सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं ऐतिहासिक निर्णय घेतलाय. एस सी एस टी प्रवर्गात वर्गीकरण करण्यास मान्यता दिली. वर्गीकरण म्हणजे नेमकं काय, त्याने काय बदल होईल याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा. एस सी एस टी आरक्षणात वर्गीकरण म्हणजे नेमकं काय? उदाहरण म्हणून समजा की एस सी वर्गाला दहा टक्के आरक्षण आहे आणि ए, बी, सी आणि डी अशा चार वेगवेगळ्या जातींना एस सी प्रवर्गात ते दहा टक्के आरक्षण मिळतं. मात्र यापैकी आरक्षणाचा लाभ ए आणि बी जातीं सर्वाधिक घेतल्यास तुलनेनं शिक्षणाचं प्रमाण कमी असणारा सी आणि डी वर्ग मागे पडतो. त्यामुळे जे दहा टक्के आरक्षण आहे त्याचीच वर्गवारी करून ए आणि बीसाठी पाच टक्के आरक्षणाचा कोटा करायचा आणि उर्वरित सी आणि डीसाठी उरलेल्या पाच टक्क्यांचा करायचा. यामुळे एस सी आरक्षणातच दोन स्वतंत्र कंपार्टमेंट तयार होतील, ज्याला ढोबळमानानं एस सी अ आणि एस सी बी नाव दिले जाईल. थोडक्यात एका कोट्यातच अजून नवीन कोटे तयार होतील. ह्याचा परिणाम म्हणजे समजा जर आधी एस सी राखीव नोकरीच्या दहा जागा निघत होत्या, त्या शिक्षणाच्या जोरावर ए, बी, सी, डी या चारपैकी ए आणि बी समूह वरचढ ठरून निघालेल्या दहापैकी बहुतांश जागा मिळवण्यात यशस्वी ठरायच्या. या निर्णयानंतर एस सी राखीव दहा जागांची जाहिरात एस सी अ गटासाठी पाच आणि एस सी बी गटासाठी पाच जागा राखीव अशी निघेल, ज्यामुळे ए बी गटातून पाच जण तर सी डी गटातून पाच जणांना मुख्य प्रवाहात येण्यास मदत होईल. आता हे वर्गीकरण कसं करायचं? एस सी आणि एस टीत कोणकोणत्या जाती प्रगत आहेत, त्यानुसार कोणते आणि किती गट करायचे, त्या गटाचं आरक्षणाचं प्रमाण कसं ठरवायचं, याचा निर्णय प्रत्येक राज्य सरकारनं करायचा आहे. याआधी महाराष्ट्रासह इतर राज्यात ओबीसी आरक्षणाचंही वर्गीकरण करण्यात आलं आहे. महाराष्ट्रात बत्तीस टक्के ओबीसी आरक्षण आहे. या बत्तीस टक्क्यांचं वर्गीकरण करून व्ही जे गटाला तीन टक्के, एन टी बी गटाला अडीच टक्के, एन टी सी गटाला साडेतीन टक्के, एन डी टी गटाला दोन टक्के आणि एन टी बी गटाला अडीच टक्के आरक्षण आहे. तर इतर मागास वर्गाला एकोणीस टक्के आरक्षण आहे. केंद्राच्या सूचीनुसार हा संपूर्ण गट ओबीसी आहे. मात्र राज्यांच्या दिलेल्या अधिकारानुसार त्यांचं वर्गीकरण केलं गेलं, कारण इतर मागास प्रवर्गाच्या तुलनेत हे घटक तुलनेनं मागास होते, त्यामुळे त्यांचे स्वतंत्र वर्गीकरण करण्यात आले. त्याचप्रमाणे आता एस सी आणि एस टी आरक्षणाचं वर्गीकरण केलं जाणार आहे. एस सी आणि एस टी आरक्षणात वर्गीकरण कसं केले समजलं असेल तर व्हिडिओला कृपया लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.